नमस्कार मंडळी, 90.4 green FM मी आहे मेधा आणि डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, प्रत्येक घरामध्ये जेव्हा छोटी पावलं येण्याची चाहूल लागते तर तेव्हा ते घर खूप आनंदून जातं आणि कोणत्याही क्षेत्रात आपण काम करत असू तरी दोघांना जोडणारा एक दुवा म्हणून जेव्हा आपल्या तो आयुष्यात येतो, जे बाळ येतं, तर तेव्हा ते घर तर आनंदून जातच, पण त्या दोघांमध्ये जे कपल असतं त्या दोघांमध्ये पण एक वेगळं बॉन्डिंग तयार होतं. त्यामुळं कोणत्याही क्षेत्रात काम करत असलं तरी आपल्याला एक मूल व्हावं अशी प्रत्येक जोडप्याची इच्छा असते. खरं तर ही इच्छा परमेश्वर कृपेने नैसर्गिकरित्या फुलफिल होतच असते, पण मंडळी प्रत्येकाच्या नशिबात हे होईलच असं सांगता येत नाही, कारण खूप प्रयत्नांती सुद्धा जर मूल झालं नाही तर मग आज इतकं टेक्निक चांगलं झालेलं आहे, मेडिकल क्षेत्रात एवढी मोठी मोठी संशोधनं झालेली आहेत, तर त्यामुळं अशा जोडप्यांना सुद्धा एक छान मूल जन्माला घालता येऊ शकतं. मंडळी, आज हाच आपला विषय आहे की वंध्यत्वावर मात IVF उपचार. तर नेमके हे उपचार काय आहेत, कशा पद्धतीनं हे केले जातात, ही ट्रीटमेंट कोण घेऊ शकतं, कधी घेऊ शकतं, या सगळ्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आणि डॉक्टर श्वेता नाडकर्णी या आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. मंडळी, डॉक्टर नलिनी नाडकर्णी यांचं नाव sangli ला सर्वश्रुत आहे. अनेक जोडप्यांच्या अगदी जवळच्या म्हणून त्यांना ओळखलं जायचं आणि त्यांचीच नात असणाऱ्या डॉक्टर श्वेता नाडकर्णी या IVF तज्ज्ञ म्हणून आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून आपण या सगळ्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही खरं तर या IVF उपचारामध्ये तज्ज्ञ होऊन आलात, नेमकं याविषयी तुम्ही काय सांगाल?
मी माझं MBBS Bharati विद्यापीठमधनं केलं. मग नंतर मी माझं masters in obstetrics and gynaec करायला कस्तुरबा मेडिकल कॉलेज मँगलोर इथे गेले, मणिपाल युनिव्हर्सिटी.
ओके.
आणि मग मी पुढं फेलोशिप इन रिप्रोडक्टिव्ह मेडिसिन ही सुरत गुजरातमध्ये करून मी परत इथे आली आहे.
वा, आणि मला इतका आनंद होतोय की त्यांनी आज आपल्या green FM साठी मुलाखतीला यायला अगदी मनापासून तयारी दर्शवली, त्याबद्दल तुमचा आधी मनापासून आभार. आणि हा जो महत्त्वाचा विषय आहे इन्फर्टिलिटी, वंध्यत्व, तर त्याबद्दल आपण आज सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे. पहिल्यांदा आपण सांगूया की वंध्यत्व म्हणजे काय?
वंध्यत्व किंवा इनफर्टिलिटी जी आपण म्हणतो ही एक अशी कंडिशन आहे जी एका कपलला 12 महिने किंवा 1 वर्ष नॅचरली ट्राय करून सुद्धा जेव्हा ते कन्सीव्ह किंवा प्रेग्नन्सी होऊ शकत नाही तेव्हा त्यांना आपण एक इनफर्टाईल कपल असं म्हणू शकतो.
ओके.
आणि त्याच्यात त्यांचं वय 30 पेक्षा कमी पाहिजे. इन केस जर एका कपलचं वय 35 पेक्षा जास्त असेल आणि 6 महिने त्यांनी फुल नॅचरली ट्राय केलेला आहे पण तरी ते कन्सीव्ह करू शकत नसले तर त्यांना आपण एक इनफर्टाईल कपल म्हणून असं लेबल करू शकतो.
Okay okay. आता आपण बघतो की नॅचरली जेव्हा दिवस राहतात स्त्रीला आणि छान पूर्ण गर्भ वाढतो आणि 9 महिन्यानंतर ती डिलिव्हरी होते, पण नेमकं काय कारण घडतं की तिच्या बाबतीत असं सगळं होत नाही?
तर प्रेग्नन्सीसाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक अंड, दुसरं स्पर्म आणि तिसरं म्हणजे गर्भाशय. जर एका स्त्रीचे अंड्यांची क्वालिटी किंवा तिचे नंबर ऑफ एग्स जर कमी असेल किंवा पुरुषांमध्ये स्पर्म्सची क्वालिटी किंवा नंबर कमी असेल किंवा संबंध ठेवताना त्यांना काही त्रास होत असेल तर मग इन्फर्टिलिटी राहू शकतं. आणि जर तिच्या गर्भाशयामध्ये प्रॉब्लेम असेल, जसं की फायब्रॉइड्स किंवा जे आपण कॉमनली गाठी असं म्हणतो ते, किंवा एन्डोमेट्रिओसिस एक अस्तरामध्ये जे प्रॉब्लेम असतो, तसे जर प्रॉब्लेम्स राहिले तर त्यांना कन्सीव्ह करायला डिफिकल्टी होऊ शकते.
हं, हं, हं. बर, आणखी काही कारणं असू शकतात?
आणि PCOS आहे किंवा ॲनओव्ह्युलेटरी सायकल्स जे आपण म्हणतो तसे काही कारण आहेत, किंवा लठ्ठपणा आहे, हेल्दी लाईफस्टाईल नाही आहे, तसे खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि अनएक्सप्लेन्ड इनफर्टिलिटी, ज्याचं सगळं नॉर्मल असूनही ते कन्सीव्ह करू शकत नाही आहे, अशीही कंडिशन होऊ शकते.
हं. अच्छा. आता आपण ही सगळी कारणं काही काही बघितली आत्ता. PCOS म्हणालात तुम्ही किंवा वजन वाढणं. तर पुढे जाऊन लग्न झाल्यानंतर एखाद्या स्त्रीनं असं ठरवलं की पुढे जाऊन मला हा प्रॉब्लेम येऊ नये किंवा घरच्यांना पण वाटतं की आपल्या मुलीचं लग्न झाल्यानंतर तिला हे प्रॉब्लेम्स येऊ नयेत, तर त्यासाठी आपण आधीपासून त्याच्यावर काही उपाययोजना करू शकतो का?
हो, नक्कीच करू शकतो. हेल्दी लाईफस्टाईल, डाएट, एक्सरसाइज, कमी तेल तूप वगैरे खाणे, हे सगळं जर त्यांनी रुटीनली आधीपासून फॉलो केले तर निम्मे प्रॉब्लेम्स तिथेच सॉल्व्ह होतात. म्हणजे PCOS हे इनक्युरेबल आहे जे असं एक मिसकन्सेप्शन आहे, ते तसं नाही आहे.
अच्छा. हं, हं, हं. हं.
हेल्दी लाईफस्टाईलनी मोस्टली सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात.
Okay, okay. तर प्रत्येक कार्यक्रमाच्या शेवटी मंडळी आपण डॉक्टरांच्याकडून हे ऐकत असतो की आपली लाईफस्टाईल हेल्दी पाहिजे. जर हेल्दी असेल तर अनेक आजारांप्रमाणे वंध्यत्व याला सुद्धा ज्या जोडप्यांना सामोरं जावं लागतं तर त्यांना ते जावं लागणार नाही. बरोबर, आपण ही सगळी कारणं तर आत्ता बघितली, पण आपण कोणत्या जोडप्यांना इनफर्टाईल म्हणू शकतो, काय सांगाल?
आता एका जोडप्याचं वय जर 30च्या खाली असेल आणि 12 महिनेपर्यंत त्यांनी ट्राय केलं असेल, लग्नापासून नव्हे, पण जर त्यांनी आता डिसाईड केलं की आता आम्हाला फॅमिली ही पाहिजे, तेव्हापासनं त्यांनी पुढचे 12 महिने अनप्रोटेक्टेड सेक्शुअल इंटरकोर्स किंवा संबंध ठेवले असेल आणि ते कन्सीव्ह तरीही करू शकत नसेल तर त्यांना आपण इनफर्टाईल म्हणू शकतो.
हां, हां. हं, हं. हं.
आणि जर त्यांचं वय 35पेक्षा जास्त असेल आणि 6 महिने त्यांनी ट्राय केलं आहे पण तरीही ते कन्सीव्ह होऊ नाही शकत आहे, तर त्यांना आपण इनफर्टाईल कपल्स असं म्हणू शकतो.
अच्छा. आता त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला आता थोडंसं वंध्यत्वाला सामोरं जावं लागतंय, तर यामध्ये आपण सुरुवातीला म्हणलं की IVF उपचाराबद्दल आज आपण बघणार आहे, पण डायरेक्ट त्यांनी IVF उपचारापर्यंत जावं का, का आधी काही वेगळ्या गोष्टी त्यांनी ट्राय केल्या पाहिजेत, की एक तज्ज्ञ यातल्या म्हणून तुम्ही काय सांगाल?
पहिला जेव्हा असं जोडपं माझ्याकडे येतं तर तेव्हा त्यांची हिस्ट्री पहिला मी घेते, मग काही टेस्ट, ब्लड टेस्ट वगैरे जे करायला लागतात ते करते, सो that I know की त्यांचे रिपोर्ट्स तरी नॉर्मल आहेत.
बरोबर.
मग त्यांना नॅचरली मी काही गोष्टी काउन्सिलिंग करून, अजूनही आपल्या कंट्रीमध्ये हे अवेअरनेस नाही आहे, त्यांना अजून काही गोष्टी माहीत नसतात ज्या आम्हाला डॉक्टर्सला सांगायला लागतात.
ओके.
मग त्यांना सांगून एक 6 महिने मी त्यांना, जर त्यांचं वय 30पेक्षा कमी असेल तर एक 6 महिने अजून आपल्याकडे एक टाईमचा स्कोप आहे ज्याच्यात त्यांना आम्ही नॅचरली अजून ट्राय करायला सांगतो आणि मग गोळ्या औषधं देतो. जर त्याच्यातूनही जर झालं नाही तर मग पुढं मग त्यांना आम्ही IUI म्हणून एक कॉन्सेप्ट आहे, इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन, ज्याच्यात स्पर्म्स कलेक्ट करून त्याचं एक सॅम्पल बनवलं जातं आणि ते एका बाईच्या गर्भाशयाला depending on her menstrual cycle inject केलं जातं.
ओके.
त्याच्याने म्हणजे it is like it mimics the natural cycle. त्याच्याने मग प्रेग्नन्सी राहते का ही बघितली जाते. आणि लास्ट स्टेप, एवढं सगळं करून म्हणजे 6 महिने घालवूनही जर पेशंट कन्सीव्ह करत नसेल तर मग शेवटचा उपचार आहे IVF.
बरोबर. संकल्पना नेमकी काय आहे?
IVF किंवा इन विट्रो फर्टिलायझेशन किंवा असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्निक किंवा जे कॉमनली लोक टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणतात, ती एक अशी कन्सेप्ट आणि टेक्निक आहे ज्याच्यात जे नॉर्मली बाईच्या अंगात गोष्टी होतात ते आपण लॅबमध्ये करतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे एग्स कलेक्ट केले जातात, स्पर्म कलेक्ट केलं जातं आणि मग त्याचं फर्टिलायझेशन मायक्रोस्कोपच्या अंडर लॅबमध्ये केलं जातं आणि एम्ब्रिओ किंवा बेबीज फॉर्म केले जातात आणि ते मग त्या बाईच्या गर्भाशयात ट्रान्सफर केले जातात आणि मग तिला ते सप्लिमेंट्स आणि औषधं देऊन तिची प्रेग्नन्सी एक 8-9 महिन्यापर्यंत पुढं वाढवली जाते.
ओके. आता आपण साधारण ह्याची प्रोसिजर तर सांगितलीत की IVF कशा पद्धतीनं केलं जातं, पण डिटेलिंग जेव्हा आपण करू याचं तर तेव्हा काय सांगाल ह्या प्रोसिजरबद्दल?
असं तर ही खूप एक कॉम्प्लिकेटेड प्रोसिजर आहे, but I will try to simplify it in 5 steps. पहिल्या ह्याच्यात एका बाईला इंजेक्शन्स किंवा औषधं दिली जातात ज्याच्याने तिचे फॉलिकल्स किंवा एग्स स्टिम्युलेट केले जातात. मग तिचे ते एग्स पिकअप केले जातात अंडर अल्ट्रासाऊंड गायडन्स, ते एग्स पिकअप केले जातात आणि सेम टाईम स्पर्म्स पण कलेक्ट केले जातात पुरुषाकडून आणि त्याचं फर्टिलायझेशन हे लॅबमध्ये अंडर मायक्रोस्कोप केलं जातं आणि मग त्यांना ते फ्रीज करतात. नंतर तिच्या युट्रसला प्रिपेअर केलं जातं आणि ते युट्रसला प्रिपेअर, त्याची लायनिंग प्रिपेअर झाल्यानंतर ते एम्ब्रिओज त्या बाईच्या मेन्स्ट्रुअल सायकलच्या depending on that menstrual cycle ते ट्रान्सफर केलं जातं आणि मग आपण सप्लिमेंट्स देऊन त्या प्रेग्नन्सीला आपण 9 मंथ्सपर्यंत पुश करतो.
बर. बर. मंडळी, हे आपल्याला ऐकताना खूप सोपं वाटतं, पण डॉक्टर आणि पेशंट दोघांच्या दृष्टिकोनातून ही एक खूप मोठी पण खूप चांगली प्रोसिजर आहे तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली केली तर. हे जे तंत्रज्ञान आहे, आता आपल्याला मॅडमनी दोनदा सांगितलं की 30च्या आत जर जोडप्याचं वय असेल तर आणि नॅचरली त्यांना प्रेग्नन्सी राहू शकत नसेल तर हे तंत्रज्ञान त्याचा फायदा ही मंडळी घेऊ शकतात आणि त्या स्त्रीला प्रेग्नन्सी राहू शकते. आणखी डिटेल आपण डॉक्टरांकडून जाणून घेऊया. आपण एक ब्रेक घेऊया आणि त्या ब्रेकनंतर या तंत्रज्ञानाचा फायदा कोणती कोणती जोडपी घेऊ शकतात त्याविषयी बघूया. तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण विषय घेतलेला आहे वंध्यत्वावर मात IVF उपचार आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर श्वेता नाडकर्णी. मॅडम, आपण आता या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं की नेमकी IVFची प्रोसिजर काय असते. ऐकताना आपण अगदी काही क्षणात ते सगळं बोलून गेलो, पण या सगळ्या प्रोसिजरमध्ये किती दिवस लागतात किंवा किती वेळ त्या मंडळींना द्यावा लागतो?
आता हे कपल टू कपल व्हेरी करतं, कारण त्यांच्या फर्टिलिटीप्रमाणे.
ओके.
UKमध्ये अशी एक रिसर्च झाली आहे ज्याच्यात मिनिमम 6 to 8 cycles लागतात एका कपलला To conceive.
बर. हं, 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 हं.
पण आता आपल्या इथं जनरली एक वर्ष 6 महिन्यामध्ये फर्टिलिटी रेटप्रमाणे ते कन्सीव्ह होऊन जातात किंवा नाही, म्हणजे depending on the fertility level, असं स्पेसिफिक महिनेच लागतील असं आपण सांगू शकत नाही.
हं. ओके. हं, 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 हं. पण याची तयारी करण्यासाठी तुम्ही मगाशी म्हणालात की अंड्यांची संख्या आणि क्वालिटी किंवा स्पर्मची संख्या आणि क्वालिटी चांगली राहण्यासाठी त्यांना जे औषधोपचार द्यायचे असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा हीच गोष्ट होते की त्यांच्या शेवटी गुणवत्तेवर किंवा क्वालिटी जी काय आहे किंवा त्यांची फर्टिलिटीची कंडिशन काय आहे, तर त्यावरच अवलंबून असतं?
हो, त्याच्यावरच असतं. हे सगळं जेनेटिक मेकअप असतं, ज्याच्यात आपण औषधांनी काही फरक, आता टेक्नॉलॉजी वाढलेली आहे, जसं की ओव्हेरियन रेज्युव्हिनेशन म्हणतो, ज्याच्यात एक PRP म्हणून एक असतं, जे आपल्या अंगातच असतं, रक्तापासनं तो सेपरेट केला जातो आणि तो ओव्हरीमध्ये इंजेक्ट केला जातो.
ओके. हं, हं, हं. हं, हं. हं.
त्याच्यानेही काही रिसर्च म्हणतात की अंड्याची क्वालिटी किंवा नंबर वाढलेला आहे, पण असं शुअर शॉट कुठलंही हे नाही आहे ट्रीटमेंट त्याच्यावर.
Okay, okay, ओके. मग आता या तंत्रज्ञानाचा फायदा नेमकी कोणती जोडपी घेऊ शकतात?
फक्त इनफर्टाईल कपलच नाही, जर सिंगल पेरेंट असेल तर ते करू शकतात, किंवा सेम सेक्स कपल असेल, त्यांना मूल पाहिजे असेल तर त्यांनीही IVFचा यूज करू शकतात, किंवा एका घराण्यात कुठलंही जेनेटिक डिझीज आहे आणि त्यांना नको आहे की ते आपल्या मुलांना पास ऑन व्हावं, तर तेही IVFचा उपयोग करू शकतात.
हं, हं, हं. बर. बर, बर, बर.
आता काही पेरेंट्स असतात, म्हणजे सिंगल पेरेंट, जे म्हणतात की मला स्वतःचंच एग पाहिजे, किंवा सपोज मदर असेल, सिंगल मदर, तर तिला स्वतःचंच एग पाहिजे असेल तर ती डोनर स्पर्म घेऊ शकते.
हं. हं, हं. Okay, okay.
आणि सपोज एक मेल असेल आणि त्याला स्वतःचं मूल पाहिजे असेल तर स्वतःचं स्पर्म आणि डोनर एग घेऊ शकतो.
हं. हं.
असे पण लोक असतात जे म्हणतात की आम्हाला काही स्वतःचं एग किंवा स्पर्म नको आहे, आम्हाला डोनर एग आणि डोनर स्पर्म चालू शकतो. पण ह्याच्यासाठी पण भरपूर आपल्या कंट्रीमध्ये लॉज आहेत.
ते लॉज प्रॉपरली बघून आणि त्या ART bank आणि सेंटर्सचे प्रोटोकॉल्स फॉलो करून मग हे होऊ शकतं. ही प्रोसिजर लांब आहे, specially when it comes to donor egg, donor sperm किंवा सरोगसी, ही प्रोसिजर भरपूर लांब आहे.
बरोबर. पण ही जी मंडळी आहेत तर त्यांनी तुम्ही मगाशी सांगितलं की एक वर्षभर त्यांनी वाट बघावी आणि नंतर यावं, पण याचा जो सक्सेस रेट आहे तर त्याबद्दल पण खूप साऱ्या गोष्टी पुढे येतात की इतकं करून पुन्हा मूल राहील की नाही, गर्भधारणा व्यवस्थित होईल की नाही, ती 9 महिने पुढे पूर्ण त्याची वाढ होईल की नाही, तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आता जेवढा माझा एक्सपिरियन्स आहे IVFमध्ये सक्सेस रेट हे खूप मी चांगला बघितलेला आहे.
बर.
ठीक आहे, but yes, there have been episodes where the IVF has been failed किंवा त्याचा सक्सेस रेट चांगला नाही झालेला. पण it all depends on the quality of lab किंवा जी टेक्निक वापरली जाते, एम्ब्रिओलॉजिस्ट कसं आहे, एम्ब्रिओ कसा फॉर्म होतोय, कुठले जेनेटिक कंडिशन्स आहेत नाही आहेत, ह्या सगळ्या खूप सारे फॅक्टर्स आहेत. म्हणजे it does not depend on only one or two factors, खूप सारे फॅक्टर्स डिपेंड आहे ज्याच्यावर IVF success अवलंबून आहे.
अच्छा. आता यामध्ये नवीन नवीन टेक्निक्स पण येत आहेत, तर कोणतं टेक्निक आत्ता लेटेस्ट आलेलं आहे आणि आपण अशा जे IVF करून घ्यायच्या मनस्थितीत आहेत, ज्यांची तयारी आहे, त्यांच्यासाठी एक चांगला आशेचा किरण असेल असं आपण म्हणू शकू?
असं तर रोज काही ना काहीतरी नवीन येत असतं, पण एक PGTA किंवा प्री इम्प्लांटेशन जेनेटिक टेस्टिंग म्हणून एक अशी गोष्ट आलेली आहे ज्याच्यात तुम्हाला जे एम्ब्रिओ किंवा बेबीज फॉर्म करतो लॅबमध्ये त्याची आपण बायोप्सी किंवा त्याचा तुकडा काढला जातो आणि त्याची टेस्टिंग होते, ज्याच्यावरनं आपल्याला कळतं की हा बेबी नॉर्मल आहे का अबनॉर्मल आहे, म्हणजे कुठले त्याच्यात जेनेटिक कंडिशन्स आहेत किंवा नाही आहे.
बर.
आणि त्याप्रमाणे तो नॉर्मल एम्ब्रिओ एका बाईच्या गर्भाशयात ट्रान्सफर होऊ शकतो आणि मग we R एन्शुअर्ड की त्या बाईला एक चांगलं हेल्दी बेबी होईल.
बर.
आणि जर घराण्यात स्पेशली जर जेनेटिक डिझिजेस असतील तर त्या सगळ्या आपण बायपास करू शकतो.
अरे वा, खूपच चांगली बातमी आहे ही खरं तर. आता सगळ्यात शेवटी जाता जाता मला हे विचारायला आवडेल की वंध्यत्वाला धरून किंवा IVFला धरून बरेचसे गैरसमज असतात, मिथ्स असतात. तर म्हणजे या IVFमधून IVF तंत्रज्ञानाचा वापर करून जन्माला आलेली बेबी आपण म्हणतो ना भावनिकरित्या अटॅच असणं, तर त्याच्याबद्दल शिवाय काही गैरसमज असतात किंवा एकूणच वंध्यत्वाला धरून सुद्धा बरेचसे गैरसमज असतात. तुमच्याकडे जेव्हा पेशंट्स येतात तर असे काय काय गैरसमज तुम्ही त्यांचे दूर केलेले आहेत?
सगळ्यात कॉमन हा गैरसमज आहे की हे टेस्ट ट्यूब बेबीज हे नॉर्मल बेबीज नाही आहेत, बट टेस्ट ट्यूब बेबीज हे एक्झॅक्टली नॉर्मल बेबीज आहेत. तुम्ही फक्त फर्टिलायझेशन हे लॅबमध्ये केलेलं आहे, पण त्याचं जेनेटिक मेकअप हे त्या पुरुष आणि बाईचं जे आहे तेच आहे. So that doesn't make a difference. Second म्हणजे एक बाईच कारणीभूत आहे इनफर्टिलिटीसाठी असं नाही आहे.
हां.
1/3 ऑफ केसेसमध्ये पुरुष इनफर्टिलिटी सुद्धा असते.
पण हे लोकांमध्ये एक तो गैरसमज आहे की जर एक कपलला मूल होत नसेल तर बाई ही कारणीभूत आहे.
हं, हं, हं. हं.
सो हे दोन गोष्टी आहेत जे मी डे टू डे प्रॅक्टिसमध्ये खूप बघितलेले आहे.
बरोबर. आता समजा पुरुषाला वंध्यत्व आहे, तर तुम्ही जसं म्हणालात की आपण डायरेक्ट IVFला नाही जात, तर त्याच्यावर असं कधी सक्सेस मिळालेलं आहे का की पुरुष वंध्यत्वावर ट्रीटमेंट केली आहे आणि त्याला पूर्णपणे तो त्यातून बाहेर आलाय आणि मग गर्भधारणा त्या स्त्रीला झालेली आहे, किंवा स्त्रीच्या बाबतीत सुद्धा असं होऊ शकेल तिच्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट झाली आणि मग नॉर्मल त्यांना मूल झालं किंवा IVFनं मूल झालं?
हो, असे खूप सारे कंडिशन्स आणि केसेस आहेत ज्याच्यात मेल किंवा फिमेल इन्फर्टिलिटी आहे आणि त्यांच्या प्रॉपर ट्रीटमेंटनी त्यांना पुढं मुलं झालेली आहेत.
हं.
It is curable, असं नाही आहे की अजिबातच होऊ नाही शकत वगैरे.
हां. हं.
पण असे केसेस we cannot forget की असे पण केसेस आहेत ज्याच्यात ते अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी आहे किंवा ते क्युअर होत नाही आहे किंवा एग रिझर्व त्यांचा अगदीच कमी आहे आणि काहीही करून ते अंडी वाढत नाही आहे, तर तेव्हा हा डोनर एग, डोनर स्पर्मचा जो कॉन्सेप्ट आहे तो तेव्हा वापरात येऊ शकतो.
हां, हां. हं. हं, हं. बरोबर. तर मंडळी, आपण बघितलं की वंध्यत्वाला धरून जे काही गैरसमज असतात किंवा IVF बद्दल आपण म्हणलं की टेस्ट ट्यूब बेबी ही नॅचरल बेबी नाही आहे असं मानलं जातं, तर तसं काही नाही आहे. जेव्हा तुम्ही नॅचरली कन्सीव्ह होऊ शकत नाही त्यावेळेला IVFचा आधार घेऊन तुमचं स्वतःचं मूल जन्माला घालू शकतो आणि तेवढ्याच नॅचरली ते घालता येतं. फक्त त्याला थोडीशी तंत्रज्ञानाची आणि सायन्सची मदत घ्यावी लागते, इतकाच काय तो फरक आहे. पण एकूणच या वंध्यत्वावर मात करण्यासाठी IVF उपचार, IVF तंत्रज्ञान अतिशय चांगल्या पद्धतीनं समोर आलेलं आहे आणि नक्की अशी जोडपी ज्यांना वंध्यत्वावर मात करायची आहे ते याचा नक्की फायदा घेऊ शकतात. आणि या सगळ्याबद्दल डॉक्टर श्वेता नाडकर्णी यांनी आपल्याला अगदी छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. नक्की याचा वापर अशी जोडपी करू शकतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर मॅडम, तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
Thank you so much मला इथं बोलवल्याबद्दल आणि तुम्हाला सगळ्यांना thank you.
Thank you, thank you very much.
Thank you.